एलनिनो आणि लानिना या समुद्रात आलटून पालटून घडणाऱ्या दोन प्रक्रिया आहेत. आपल्या शेतकऱ्याच्या दृष्टीने त्याकडे बघायचं झाल्यास एलनिनो जेव्हा उद्भवतो त्यावेळेस दुष्काळ सदृश्य किंवा कोरडा दुष्काळ पडतो, पाऊस पडत नाही किंवा काही ठिकाणी खूप अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडतो, त्याला आपण एलनिनो म्हणतो, जो आपण दोन हजार तेवीस मध्ये या वर्षी आपण अनुभवला. आणि लानिना म्हणजे काय की लानिना जेव्हा सक्रिय असतो त्यावेळेस पाऊस हा वेळेवर येतो, सर्वसाधारण या दरवर्षी सारखा सरासरी सारखा पाऊस पडतो, समांतर पाऊस पडतो, समतोल पाऊस पडतो, एकंदर शेतकऱ्याला समाधान त्या पावसामुळे मिळतं आणि शेतपिकं चांगली येतात. ह्या दोन प्रक्रिया आहेत. आता मागच्या वर्षीपासून जो एलनिनो सक्रिय झालेला आहे, तर नोवा ही अमेरिकेची संस्था आहे आणि त्यांनी असा अंदाज दिला होता काही दिवसापूर्वी की प्रशांत महासागरातील अल्निनोची तीव्रता वाढल्यामुळं पुढे आपला जो मार्च आणि मेचा जो टाइम आहे त्यावेळेस त्याची तीव्रता अजून वाढणार आहे आणि त्या तीव्रतेमुळं त्याचा थेट परिणाम भारतीय मान्सूनवर होणार आहे आणि भारतीय मान्सूनवर परिणाम झाला म्हणजे शेतकऱ्यावर परिणाम झाला आणि म्हणून शेतकरी चिंतेत होते. तर त्या संदर्भातली एक नवीन अपडेट सुद्धा आलेली आहे, ती आपण अपडेट जाणून घेणार आहोत पुढच्या दोन तीन मिनिटांमध्ये. नमस्कार, मी dnyaneshwarkharatpatil. आता अमेरिकेची नोवा जी संस्था आहे, National Oceanic and Atmospheric Administration, याची उपसंस्था जी आहे C P C, Climate Prediction Centre, यांनी जो अंदाज वर्तवलेला आहे तो त्यांनी असा वर्तवलेला आहे, त्यांनी जगभरातल्या सोळा मॉडेलचा आधार घेऊन परत आता एक अंदाज वर्तवलेला आहे. त्यांच्या अंदाजानुसार जो काय मार्च आणि एप्रिलच्या दरम्यान किंवा मार्च आणि मेच्या दरम्यान एलनिनो खूप तीव्र होणार होता, तर तो तीव्र होणार नाहीये, तर तो आता त्या ठिकाणी लानिनाची परिस्थिती निर्माण होणार आहे. आता लानिनाची परिस्थिती म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो. प्रशांत महासागराचे तापमान, आता पहिले एलनिनो समजून घेऊ. प्रशांत महासागराचे तापमान सलग तीन महिने सरासरीपेक्षा झिरो पॉईंट पाच अंश सेल्सिअसवर नोंदले गेल्यास त्या स्थितीला एलनिनो म्हणतात किंवा एलनिनो म्हणतात. ठीक आहे. त्यानंतर प्रशांत महासागराचे तापमान सलग तीन महिने झिरो पॉईंट पाच अंशाच्या खाली नोंदल्या गेल्यास त्याला लानिना म्हणतात. बरोबर. पाच अंशाच्या वर नोंदलं गेलं म्हणजेच एलनिनो उद्भवतो प्रशांत महासागरातलं तापमान, आणि पाच अंशाच्या खाली नोंदलं गेलं तर लानिना. तर ही लानिनाची परिस्थिती सध्या आहे. एप्रिल जून दरम्यान प्रशांत महासागराचे तापमान सर्वसाधारण पातळीवर येण्याची शक्यता आहे आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये ते अजूनही खाली येऊ शकतं आणि पन्नास ते साठ टक्के सध्याच्या अंदाजानुसार लानिना येण्याचे चिन्ह येत्या हंगामामध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत. म्हणून जी नोवा संस्था आहे अमेरिकेची, त्यांनी आधीचा जो अंदाज दिला होता त्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावल्या होत्या, सगळे जरा घाबरले होते की यावर्षी सुद्धा मागच्या वर्षीच्या पेक्षा सुपर एलनिनो आपल्याला बघायला मिळतो का. तर सध्याच्या अंदाजानुसार शेतकऱ्यांनी काही पॅनिक होण्याची गरज नाही, घाबरण्याची गरज नाही आहे. जो काय एलनिनो सक्रिय झाला होता तर आता हा नवीन अंदाजानुसार मार्च मेच्या दरम्यान पूरक वातावरण आहे आणि लानिना या समुद्रातल्या प्रक्रियेला आता सुरुवात होईल आणि ती शेतकऱ्यांसाठी, पावसासाठी, हवामानासाठी एक चांगली आहे. त्यामुळे अतिवृष्टी होत नाही किंवा कोरडा दुष्काळ सुद्धा पडण्याची शक्यता सध्या नाहीये. तर ह्या ज्या अपडेट आहेत ह्या आपण वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. त्याकरता आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwarkharatpatil. धन्यवाद.